श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे चोपन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध दशमी, गुरुवार, दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक तीन सहा एकोणीसशे नव्वद, अनुक्रम नंबर पंच्याण्णव. या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. दैवापेक्षा पौरुषत्वाला महत्त्व जास्त का दिलेले आहे? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करताना पुढील भागात म्हटले आहे की नगरच्या, बाहेरगावच्या, परदेशातील सर्व ठिकाणच्या भक्तांनी केलेल्या तारा, टेलिफोन, पत्रे, निरोप तसेच तीव्रतेने केलेल्या आठवणींच्या लहरी आम्हाला सतत मिळत असतात व हे दिवसभर चोवीस तास चालूच असते. पात्रतेप्रमाणे प्रत्येकाला मदत केली जाते व हेही त्याला जाणवते. कैक लोकांना संकेत द्यायचे असतात, कैक भक्तांना सूचना द्यायच्या असतात, त्याचेही काम सतत चालू असते. देवाची पूर्ण सेवा केल्यानंतर उरलेल्या वेळेत हे व्यवहार पूर्ण करावे लागतात. इतकी सर्व जबाबदारी आमच्या शिरावर असताना मी सदैव आनंदी असतो व आनंदीच राहतो. तुम्ही माझ्या जीवनाकडे बघा व त्यातून काहीतरी शिका व जीवनात आनंदी कसे राहता येईल हे बघा. देह जावो अथवा राहो, त्याचबरोबर स्वहिताचा माझा धंदा हे तुमचे धोरण असावे. एकदा ह्या चरणांजवळ कायम राहण्याचा निश्चय केल्यानंतर त्यात तसूभरही फरक करू नका. काही वेळा दर्शनासाठी न येण्याची अपरिहार्य कारणे असतात हे मी समजू शकतो. असे एक किंवा दोन दिवस होऊ शकेल, परंतु नगरात राहून सलग आठ दिवस न येणे हे फार चूक आहे. ज्याला स्वतःच्या मनाला शिकवण्याची हातोटी साधता आली तो बरोबर मनाला शिकवून तयार करतो. मनाला समजावून सांगून मनावर योग्य ते नियंत्रण ठेवू शकतो. सुखदुःख हे जीवनात अखेरपर्यंत येणारच आहे. कोणीही असे समजू नये की त्यांच्याकडे सर्व वस्तू आहेत, पैसाही भरपूर आहे, आता दुःख येणार नाही. दुःख कोणत्याही प्रकारे येऊ शकते. वृद्धावस्था व शारीरिक यातना ह्याचेही दुःख येऊ शकते. शक्तिहीनता व असमर्थता हेही दुःखच आहे.
पौरुषत्व गाजवण्यासाठी, त्याचे सातत्य टिकवण्यासाठी स्फूर्तीची आवश्यकता असते व ही स्फूर्ती गुरुमुखातून निघालेल्या शब्दातून, वाक्यातून मिळत असते. महाभारताचा श्रेष्ठ योद्धा अर्जुन याला ही पौरुषत्वाची स्फूर्ती भगवान श्रीकृष्णांच्या सहवासातून मिळत होती, म्हणूनच तो मोठा पराक्रम गाजवू शकला. दैव हे प्रत्येकाच्या जन्मापासून बरोबर असते आणि हेच माणसाच्या जीवनात अडथळे निर्माण करते. जीवनात कोठेही अडथळा आला तर ते आपले दैव समजावे. ज्याच्यामध्ये पुरुषार्थ आहे व जिद्द आहे त्याने हे अडथळे बाजूला केले पाहिजेत. काही रडी माणसं अशी असतात की ते बाजारात गेले की भाजीवाली त्यांना चांगली भाजी दाखवून सडकी भाजी गळ्यात मारते. घरी आल्यावर ते बायकोला सांगतात की त्याच्या दैवात आज सडकी भाजी खाण्याचे लिहिले आहे, त्याला तो काय करणार? पण हे पूर्ण चूक आहे. तुमच्यात अक्कल हुशारी कमी होती म्हणून तुम्ही साध्या भाजीवालीकडूनही फसवले गेलात, हे तुम्ही आधी कबूल करा. उगाच दैवाच्या नावाने रडत बसण्यात काय अर्थ आहे? पुढील प्रश्न आहे, जीवनातील वाईट प्रसंग गुरूंच्या आशीर्वादाने व गुरुकृपेने टळतील का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही संसारी व सामान्य माणसं आहात. तुम्हाला गुरुकृपेची व गुरु आशीर्वादाची नितांत गरज आहे. तुम्हाला त्याचे महत्त्व अजून पटलेले नाही म्हणून तुम्ही असे विचारता. दोन तीन दिवसांपूर्वी बाहेरगावची एक सुस्वरूप देखणी मुलगी तिच्या आईसह दर्शनाला आली व एकदम रडायला लागली. तिचे रडणे थांबल्यावर तिला कारण विचारले. तिने खुलासा केला की पुण्याच्या एका हुशार डॉक्टर मुलाशी तिचे लग्न लागले व त्यानंतर दोन तीन दिवसातच तिच्या हातावर कुष्ठ उमटू लागल्याच्या खुणा दिसू लागल्या, पांढरे डागही दिसू लागले. मी विचारले की लग्न करण्या अगोदर कुंडली पडताळून पाहिली होती का? तिने खुलासा केला की आजकाल सुशिक्षित घरामध्ये कुणीही कुंडली पडताळून पाहत नाहीत. त्याप्रमाणे कुंडली न पाहता तिचे लग्न लागले. मी सांगितले की आपण जसे पाण्यात पाय टाकताना पाणी किती खोल आहे हे आजमावण्यासाठी जपून पाय टाकतो, कारण वरून पाण्याचा अंदाज घेता येत नाही, तसे लग्न हा जीवनाचा सौदा आहे. ह्या बाबतीत काळजी का घेतली नाही? मुलीची जात आहे, त्यांना ह्या गोष्टी सहन होत नाही. उद्या नवऱ्याने टाकून दिले तर तिने जायचं कुठे? मी तिला धीर दिला व सांगितलं की आलेल्या प्रसंगाला धैर्याने तोंड दे, कच खाऊ नकोस. ह्या ठिकाणी जर कोणत्याही गुरुचे आशीर्वाद किंवा त्यांची कृपा सोबत असती तर जीवनात असे प्रसंगच निर्माण झाले नसते, हे लक्षात घ्यायला हवे. तुम्हाला ईश्वर अनुग्रहित गुरु मिळालेले आहेत, त्यांची कृपा संपादन करा व आशीर्वाद मिळवा, म्हणजे जीवनात वाईट प्रसंग येणार नाही. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, याबरोबर या भागाचे अमृतकणांचे पठण संपलेले आहे. पुढील भागात आपण नवीन आशीर्वादांचे पठण करूया. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत परमपूज्य सद्गुरूंच्या कृपेने एकूण चौदाशे चौपन्न भागांचे आशीर्वाद पठण झालेले आहे. यापैकी कोणताही भाग आपल्याला पुन्हा श्रवण करायचा असल्यास आमचे यूट्यूब channel गुरुवाणी सबस्क्राईब करा. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे टाईप केल्यास कोणताही भाग आपण केव्हाही श्रवण करू शकता. तसेच परमपूज्य सद्गुरूंनी वेळोवेळी दिलेल्या आशीर्वादांचे अमृतकणांचे पुस्तकरूपी संग्रह प्रकाशित झालेले आहेत. अहमदनगर सावेडी येथील श्री दत्तात्रय महासंस्थानम येथे उपलब्ध आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.